अटल बिहारी वाजपेयी यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वानं जनमानसावर गारूड केलं होतं. कणखर, मुत्सद्दी, चतुर राजकारणी ते प्रभावी वक्ते, संवेदनशील मनाचे कवी, पंतप्रधानपद असो वा कुठलीही भूमिका त्यांच्या कर्तृत्वानं कायमच ठसा उमटवला. अगदी विरोधकही त्यांचं मोल जाणून होते. ते जनतेला नेहमीच हवेहवेसे वाटत राहिले.
में उगाया नव अंकुर, झरे सब पीले पात, कोयल की कुहुक रात, प्राची में अरुणिमा की रेख देख पाता हूँ, गीत नया गाता हूँ, गीत नया।
सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए.
आपल्या 4 दशकांच्या राजकीय कारकिर्दीनं अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतीय राजकीय पटलावर अमिट ठसा उमटवला. ते लोकसभेवर 9 वेळा तर राज्यसभेवर 2 वेळा निवडून गेले होते. त्यांनी 3 वेळा पंतप्रधान या नात्यानं देशाचं नेतृत्व केलं. स्वातंत्र्योत्तर काळात भारताच्या अंतर्गत आणि परकीय धोरणाला आकार देण्यात एक पंतप्रधान, परराष्ट्रमंत्री, विविध स्थायी समित्यांचे अध्यक्ष आणि एक विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी समर्थपणे भूमिका बजावली. अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या कार्यकर्तृत्वानं जनमानसावर छाप सोडली होती. भारतीय जनसंघाचे ते संस्थापक सदस्य होते. भारताला अणुऊर्जा संपन्न बनवणं, पाकिस्तानशी संबंध सुधारण्यासाठी घेतलेला पुढाकार, त्याचबरोबर कारगिल युद्धातली भारताची कामगिरी यासाठी त्यांचा पंतप्रधानपदाचा कार्यकाळ सदैव स्मरणात राहतो. लोकनेते असा नावलौकिक असलेले वाजपेयी निष्णात राजकारणी, निस्पृह सामाजिक कार्यकर्ते, प्रभावी वक्ते, कवी, साहित्यिक, पत्रकार आणि खऱ्या अर्थानं बहुआयामी व्यक्तिमत्व होते. त्यांना राजभाषा हिंदीबद्दल विशेष प्रेम होतं. राजकारणात असून देखील त्यांच्यातलं कविमन सदैव जागृत होतं. त्यांनी अनेक काव्य रचली. वर्ष 2015मध्ये त्यांना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. अटलजींचा प्रखर राष्ट्रवाद आणि राष्ट्रासाठी समर्पण कोट्यवधी देशवासियांना नेहमीच प्रेरणा देत राहील.